मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या उरुसामध्ये तुम्ही संभू आप्पा आणि बुवाफन यांच्या मठामध्ये समाधी स्थळाचं दर्शन घेतलं असेल. मात्र तीस बत्तीस वर्षापूर्वी ही समाधी स्थळे कशी होती ती आपण या मालिकेच्या दुसऱ्या भागात पाहणार आहोत. ही समाधी स्थळं पाहताना तुम्ही तुमच्या बालपणात नक्की हरवून जाल.
अजिंक्य कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हे शूटिंग केलं आहे. केवळ शूटिंग न करता हे नव्या फॉर्मॅटमध्ये जतनही करून ठेवलं आहे. हे गुरु बुवाफन यांचं समाधीस्थळ. अगदी साध्या पद्धतीने केलेली ही पूजा. हार, नारळ, वस्त्र, भंडारा अगदी श्रद्धेनं वाहिलेलं. समाधीस्थळाच्या आजूबाजूला दगडी फरशी दिसते, म्हणजे घडवलेल्या दगडांपासून केलेलं बांधकामच. हे संभू आप्पा यांचं समाधीस्थळ. येथेही अगदी साध्या पद्धतीनं बांधलेली पूजा. शुभ्र वस्त्र, त्यावर भंडारा आणि फुलांची आरास. ही तेव्हाची दानपेटी अनेकांना आठवत असेल. इथेही तुम्हाला दगडी फरशी दिसेल. आता या ठिकाणी नव्या पद्धतीची फरशी बसवण्यात आली आहे. समाधीस्थळाच्या आजूबाजूला स्टीलचं रॅकेट करण्यात आलं आहे. जीर्णोद्धार प्रक्रियेत समाधीस्थळाचं स्वरूप बदललं असलं तरी आपल्या मनातील भाव मात्र आजही तसाच आहे. आपल्या उरण Ishwarpur वासियांच्या श्रद्धेचा विषय असणारं हे संभू आप्पांचं आसन आजही आपण इथं श्रद्धापूर्वक नतमस्तक होतो. या पादुका देखील आपल्यासाठी श्रद्धेचाच एक भाग. उरुसाच्या दिवशी प्रवेशद्वारातून आत आल्यावर डोक्यावर मोरपिसांचा आशीर्वाद मिळाला की अंगावर शहारा यायचा, होय ना? बांधीव सभामंडप नसताना बांबूच्या आधारावर त्या वर्षीच्या उरुसात उभारलेला हा मंडप.